Shri Gurudev Datta. तर मोराळेला गेल्याशिवाय, दत्त महाराजांशिवाय आणि भक्तिमार्गाशिवाय हे असे चमत्कार घडणे अशक्य आहे. जे मोराळेला नावं ठेवतात, वाईट बोलतात, घाण घाण पण बोलतात, खूप घाण बोलतात, ते मी सांगू शकत नाही, असे घाण बोलतात. तर प्लीज त्यांनी एकदा हे बोलायच्या अगोदर विचार करावं आणि प्रत्यक्ष डोळ्यांनी बघावं आणि मग बोलावं. आणि बोलताना दुसऱ्यांचे अनुभव ऐका आणि ज्यांचं कल्याण झालेलं आहे त्यांचं त्यांचं जरी त्यांचं जरा तरी ऐका आणि मग मग तुम्ही टीका करा. लोक कित्येक वर्ष त्रासात असतात, त्यांना कळत पण नाही की आपल्या घरात काय त्रास आहे. ते मोराळ्याला गेल्यानंतर कळतं काय त्रास आहे ते. आणि तेथील भक्तिमार्ग चालू केल्यानंतर घरात काय काय घडते, काय काय चमत्कार होतात, तसे चमत्कार कुठेच घडत नाहीत, हे दत्तभक्तांना आणि morale भक्तांना सगळ्यांना माहिती आहे. काही लोकांचं म्हणणं असं आहे की आम्हाला काही अनुभव आलेला नाही. त्यांना मी सांगू इच्छिते की तुम्ही भक्तिमार्ग चालू ठेवा आणि मनापासून करा. एकदम म्हणजे दत्त महाराजांवर विश्वास, पूर्ण विश्वास ठेवून म्हणजे चालू करा, मग तुम्हाला त्याची अनुभूती येईल. तुम्ही करायचं म्हणून केला, मग तसं केल्यानंतर तुम्हाला अनुभूती कसं मिळेल? तर मोराळ्याला गेल्यानंतर काय काय चमत्कार घडतात हे मी सांगते. मोराळेला गेल्यानंतर जे कित्येक वर्ष त्रास आहे ते माहीत नसतं, ते कळतं. आणि तेथे अपॉइंटमेंट घेतल्यानंतरसुद्धा बंडूदादा सांगतात, त्यांना दिसते की देवाचा आहे, म्हणजे देवाचा त्रास आहे की असुरशक्तीचा आहे आपल्या घरात, ते त्यांनी सांगतात. आणि त्यानंतर अपॉइंटमेंट घेऊन घरी आल्यानंतर भक्तिमार्ग चालू केल्यानंतर, दत्त अभिषेक चालू केल्यानंतर आपण किती भक्ती करतो, आपण किती दत्त महाराजांवर विश्वास ठेवतो, श्रद्धा ठेवतो, अंतःकरणातून प्रार्थना करतो आणि न चुकता त्यांची सेवा करतो, भक्तिमार्गात लागतो आणि मांसाहार, मद्यपान हे करत नाही घरात. जेवढं आम्ही सात्विकतेने, अंतःकरणाने आणि पूर्ण विश्वास टाकून भक्तिमार्ग चालू केल्यानंतर दर गुरुवारी दत्त महाराज आपल्या घरी येतात. आणि दत्त महाराज जेव्हा येतात घरात कुठलीच शक्ती राहत नाही. जेव्हा दत्त महाराज घरी येतात, खरंच येतात, खरंच विश्वास ठेवा, खरंच दत्त महाराज येतात. आणि घरामध्ये जे लोकं एक्सपायर झालेले असतात, ज्यांची इच्छा राहिलेली असते, त्यांची इच्छासुद्धा सांगण्यासाठी त्यांना संधी देतात दत्त महाराज. जेवढी आपली भक्ती स्ट्रॉंग तेवढी दत्त महाराज आपल्याला प्रचिती देतात, अनुभव देतात, आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला त्रासातून मुक्त करतात. दत्त भक्तिमार्ग चालू केल्यानंतर एवढे चमत्कार होतात की आपल्या घरात एक्सपायर झालेले लोक संचारून त्यांची इच्छा सांगतात, दत्त महाराजांची परवानगी घेऊन सांगतात. आणि जे आपल्यात असुरशक्ती असतील तर ते तरी निघून जातातच. तर तुम्ही विचार करा की मोराळ्याला जाऊन आल्यानंतर, अपॉइंटमेंट घेतल्यानंतर, दत्त भक्ती मार्ग सेवा चालू केल्यानंतर आपल्या घरात आपली लोकं जे इच्छा राहिलेले आहेत ते संचार होऊन सांगणं हे एवढं सोपं आहे का? असं होई होत होऊ शकते का? हे अगोदर विचार करा. हे सगळं घडतंय म्हणजे दत्त महाराजांशिवाय घडते का? दत्त महाराज आहेत म्हणून घडते आहे आणि आपलं कल्याण होतं आहे असं मला म्हणायचं आहे, कारण मी अनुभवलेलं आहे, खरी घटना आहेत. आणि का आणि काही भक्तांना खूप दिवसांनी अनुभव आलेला आहे. म्हणजे भक्तिमार्ग से म्हणजे दत्त अभिषेक चालू केल्यानंतर एक दोन तीन वर्षांनी त्यांच्या घरातलं त्रास त्यांना कळाला आहे आणि ते संचारून सांगितलेलं आहे. तर आमच्या घरात पहिल्या गुरुवारीपासूनच हे घडत आलेलं आहे. मोराळेला जाणं, तेथील भक्तिमार्ग करणं आणि घरामध्ये आपल्या लोकांचं इच्छा राहील न इच्छा राहिलेले व्यक्तींचा संचार होऊन सांगणं, त्यांची इच्छा सांगणं, हे सगळं चमत्कार नाही तर दुसरं काय आहे? दत्त आहेत म्हणून हे सगळं चाललेलं आहे आणि लोकांचं कल्याण होत आहे हे मी सांगू शकते. आणि आमच्या घरात तसं खूप घटना घडलेल्या आहेत, ते तर मी तुमच्याशी शेअर करते आहे. ज्यांना मोराळेला जायचं आहे त्यांनी बिनधास्त जा आणि प्रत्यक्ष अनुभव घ्या अशी विनंती करते. आणि तुम्हीही या सेवे.